हाय, नमस्कार सगळ्यांना. Anita Rakh ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. गुड आफ्टरनून सगळ्याला. आता वाजलेली आहे एक, हा एक नाही 1:30 वाजलेली आहे आणि आता ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. मी सकाळी स्टार्ट केलेला आहे. माझी लई तब्येत खराब आहे आणि आमचे अहो सकाळपासून आल्यापासून मोबाईल बघत होते. मी जेवण वगैरे बनवलं, सगळं केलं, पोराला चहा वगैरे करून दिला आणि आता आम्ही बसलेलो जेवायला. आणि अनिकेत अर्धवट खबर घेऊन आले.
नाही हो.
<laughs> अरे गप म्हणते, बोल नको. बरं ठीक आहे, तुझं मी काहीच बोलणार नाहीये. मी तुझ्या कुठल्याच प्लॅन मध्ये इन्व्हॉल्व होणार नाहीये, मी काहीच बोलणार नाहीये. तर या मित्रांनो सगळे जेवायला. आणि चला अनिकेत जेवायला.
नाही भूक नाही.
आमचा अनिकेत आलेला आहे आज.
जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत भ्यायचं नाही तर.
हा, हे डॉन अर्धवट डॉन आहे आपला, म्हणजे डॉन आहे. काय म्हणतात ना, काय म्हणतात ना, घर म्हणे दाना बाजीराव म्हणा आणि पोकळ वासन वारा जाई भासा भासा भासा, तसेतली गत आहे आपलं. काय काहीच नसतं पण उगाचच फुगीरटपणा. काय बोलायचं तुम्हाला?
ते दोघं पण आपल्याला भेटते. तू का मी आहे यांचे.
अरे काय डोक्यात का पाणी बिणी भरलंय काय?
पोर
पोराला सांगता काय तुम्ही? पोराला शिकवता?
मी आहे, तुम्ही
ए, तू फेकून मारेन रिमोट इकडून का बस. ये ना, तुला जेवायचं ना?
दे ना मग.
ताट कोण यायचं?
नाही नाही पण.
अयो. चल येते येते. चला तर या मित्रांनो जेवायला. आणि सूरज आमचा दणकून बसलेला आहे, सगळ्यांच्या अगोदर खाऊन पिऊन बसलाय. मी सकाळपासून माझी तब्येत खराब आहे. माझा नवरा 11 वाजता आलेला आहे आणि मोबाईल बघत बसले. पण असं नाही म्हणले आणि तर तो काय दुखतोय, तब्येत खराब आहे का, तुला दवाखान्यात न्यायचंय का, काहीच बोलले नाही. तर काहीच नाही, फक्त ते आलं का विचारत असं, झालं का जेवण, एवढा लेट का झाला, लवकर बनवायचं ना, लवकर उठायचं ना.
जेवताना बोलायचं नाही.
अगो माय, कधीपासनं? हा चला तर आम्ही घेतो जेवण, तुम्ही पण घ्या जेवण. आणि नेमकं यांनी काय गप्पा ना बोलू दे ना मला. नेमकं यांनी चालू ठेवलं होतं का बंद ठेवलं होतं हेच मला माहित नाही. नेमकं तू करतोय काय? अय करतोय काय? असं असं.